नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुचरित्र पाचवा वेद मानला जातो. या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे, जेव्हा देव आपल्यावर कोपतात त्यावेळेला आपले गुरु आपले रक्षण करतात, पण ज्या वेळेला आपले गुरु आपल्यावर कोपतात त्यावेळेला देवही काही करू शकत नाही. आणि दुसरी एक गोष्ट तुम्ही ऐकलेली असेल की आपण मेल्यानंतर आपल्याला मोक्षाची सुद्धा प्राप्ती होत नाही जेव्हा आपण गुरु केलेला नसतो किंवा गुरुमंत्र घेतलेला नसतो. एवढं महत्त्व गुरूंचं आपल्या आयुष्यामध्ये आहे. तुमच्या कुंडलीतील तुमचे सर्व ग्रह निगेटिव्ह असतील, नकारात्मक प्रभाव देत असतील आणि फक्त तुमचा एक गुरुग्रह जर सकारात्मक असेल, तुमचं गुरु पाठबळ तुमच्या सोबत असेल, तर त्या सर्व निगेटिव्ह ग्रहांचा जो नकारात्मक प्रभाव तुमच्या आयुष्यावर पडणारा आहे ना, तो हवा तेवढा पडत नाही. कारण का की तुमच्या गुरूंची साथ तुमच्या सोबत आहे, गुरूंचं पाठबळ तुमच्या पाठीशी आहे. एवढं महत्त्व गुरूंचं आपल्या आयुष्यामध्ये आहे. आयुष्यामध्ये तुम्ही कितीही दुःखी आहात, कितीही संकट असू द्या, कितीही लोकांनी तुम्हाला फसवलं आहे, लोकांनी तुमची साथ सोडलेली आहे, धोका दिलेला आहे, जे काही आहे, एक वेळा विश्वास ठेवून दत्त महाराजांना शरण जा. बाकी तुम्हाला काहीच सेवा कोणतीच होत नाही ना, फक्त एक एक वर्ष प्रत्येक महिन्याला न चुकता गुरुचरित्राचं पारायण करा आणि एक वर्षानंतर तुमचं एक वर्षापूर्वीचं आयुष्य आणि एक वर्षानंतरचं जे आयुष्य आहे ना, तुम्ही स्वतः थक्क व्हाल की मी कुठे होतो आणि आज महाराजांच्या आशीर्वादाने मी कुठे आहे. हा स्व अनुभव आहे. आणि मी बऱ्याच म्हणजे माझ्या चॅनलवर सर्वात जास्त ना गुरुचरित्राबद्दलचे व्हिडिओ आहेत आणि बरेच जण प्रत्येक महिन्याला गुरुचरित्राचं पारायण करू लागलेले आहेत, म्हणजे माझ्या सांगण्यावरून म्हणा किंवा त्यांना गोष्टी पटल्या याच्यावरून म्हणा, आणि खूप जणांना याचे अनुभव आहेत. खरंच म्हणजे जे प्रत्येक महिन्याला करू लागलेले आहेत ना गुरुचरित्र पारायण, त्यांनी नक्कीच कॉमेंट सेक्शनमध्ये तुमचे अनुभव असतील किंवा तुम्हाला काय अनुभव आले ते नक्कीच तुम्ही शेअर करा, यामुळे लोकांना प्रेरणा मिळेल. आणि मला बरेच जण म्हणतात की ताई एवढ्या वर्षापासून तुम्ही प्रत्येक महिन्याला गुरुचरित्र पारायण करता, अनुभव सांगा. अनुभव काय सांगायचे हो, मग ते कसं आपण खिल्ली उडवल्यासारखं, हे महाराजांच्या कृपेने झालं, हे तसं झालं, ती छोट्यात छोटी गोष्ट नाही. मी काय तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मी बघते बघा, म्हणते बघा की आज मी जे काही आहे माझ्या आयुष्यामध्ये, जे काही चांगलं आहे, छोट्यात छोटं मोठ्यात मोठं, ती सगळी महाराजांची कृपा आहे आणि गुरुचरित्र सेवेचं ते फळ आहे. आणि माझ्या आयुष्यामध्ये जे काही उतार आले, जे काही अडचणी आल्या, संकट आले किंवा येतील, ते माझ्या कर्मानुसार असतील. एवढी माझ्यावर महाराजांची कृपा आहे. मग मी असं छोटं छोटं हा महाराजांचा अनुभव, तो महाराजांचा अनुभव, ह्या गोष्टी खेळत नाही बसत. सगळं चांगलं जे काही आहे ना ते फक्त आणि फक्त महाराजांमुळे आहे आणि गुरुचरित्र ग्रंथाच्या सेवेमुळे आहे. फक्त तेवढा विश्वास महाराजांवर ठेवा.
महाराज तुम्हाला एवढं काही देतील ना की तुम्हाला त्यांच्याकडे कधी काही मागायची गरजच पडणार नाही. न मागता तुमच्या आयुष्यामध्ये सर्व काही सुरळीत होईल, व्यवस्थित होईल. महाराज तुम्हाला सर्व काही देतील, पण तो संयम, तो धीर तुमच्याकडे हवा. आणि सर्वात महत्वाचं की महाराजांच्या हातामध्ये मी बोट दिले तर त्यांच्यावर विश्वास हवा. त्यांच्या हातात तुम्ही बोट दिले, हा माझं काम नाही झालं, माझं असं नाही झालं, तसं नाही झालं, तुम्ही तुमचं बोट त्यांच्या हातातून काढून घ्याल, तुमचा विश्वास डगमगला, तुम्हाला कशाचेच अनुभव येणार नाही. मग तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात ही सेवा कर, ती सेवा कर, ती सेवा कर, हे कर, ते कर, असं केल्याने कशानेच फरक पडत नाही. एकच गोष्ट करा, विश्वासाने करा, बघा शंभर टक्के अनुभव येणार. पण हा गुरुचरित्र ग्रंथ जो आहे ना तो त्रेपन्न अध्यायांचा आहे, मोठा आहे, एवढा आम्हाला बसणं होत नाही, आजारपण आहे, लहान बाळ आहे, किंवा बऱ्याच जणांचं असतं महिलांनी वाचू नये, आमच्या घरामध्ये परमिशन नाहीये, मग बरेच जण गुरुचरित्र ग्रंथ वाचू शकत नाही. अशा वेळेला तुम्ही श्री सप्तशती गुरुचरित्र हा एक्कावन्न अध्यायांचा ग्रंथ आहे, याच्यामध्ये खूप छोटे छोटे अध्याय आहेत. हा ग्रंथ वाचण्यासाठी ज्यांना म्हणजे सवय आहे, जे कंटिन्युअसली, आता जसं बघा मला गुरुचरित्र वाचनाची सवय झालेली आहे तर माझं बऱ्यापैकी लवकर होतं, तर तसं तुम्हाला ही सवय असेल ग्रंथ वाचनाची तर तुम्हाला दोन तासामध्ये हा ग्रंथ वाचून होईल. पण समजा तुम्ही पहिल्यांदाच वगैरे वाचताय, जास्तीत जास्त अडीच तास, यापेक्षा जास्त वेळ लागणार नाही. म्हणजे पहिल्या अध्यायापासून एकावन्न अध्यायापर्यंत तुमचं दोन ते अडीच तासामध्ये वाचून होईल, म्हणजे तुमचं एक सप्तशती गुरुचरित्राचं पारायण होईल. आणि जो आता सप्ताह आहे, दत्त जयंती सप्ताह, नऊ डिसेंबर ते पंच पंधरा डिसेंबर या काळामध्ये तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण शक्य नसेल तर रोज एक तुम्ही श्री सप्तशती गुरुचरित्र याचं पारायण करू शकता. रोज एक शक्य नसेल तर या सप्ताह काळामध्ये एक वेळा तरी सप्तशती गुरुचरित्राचे पारायण करा. अतिशय साधं सोपं वाचण्यासाठी आहे, खूप काही अवघड नाहीये, याच्यासाठी कोणती काही पूजा मांडणी नाहीये. तुमच्या देवघरासमोर दिवा लावायचा, आसन घेऊन बसायचं, एखाद्या पाटावर, चौरंगावर किंवा ग्रंथ ठेवण्यासाठी जो स्टँड असतो तो तुमच्याकडे असेल तर त्यावर आपला जो कपडा असतो, ग्रंथ ज्याच्यामध्ये आपण एखादं ब्लाऊज पीस चांगला असेल तर त्याच्यामध्ये ते ठेवायचं, त्याच्यावर हा ग्रंथ ठेवायचा. सुरुवातीला ग्रंथाला पण धूपदीप ओवाळायची, नमस्कार करायचा, जी काही तुमची इच्छा असेल, संकल्प असेल तो करायचा. जर तुम्ही पूर्ण नऊ ते पंधरा डिसेंबर पारायण करणार असाल तर. आणि एकच तुम्हाला पारायण करायचं असेल तर महाराजांना इच्छा बोला जी काही आहे ते, आणि एक पारायण तुम्ही करू शकता. संकल्प करायचा. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची मी तुम्हाला लिंक सुद्धा शेअर करेन. आणि सप्तशती गुरुचरित्राचा पाठ करायचा, म्हणजे पूर्ण पहिल्या अध्यायापासून एकावन्नाव्या अध्यायापर्यंत एकाच जागेवर बसून एकाच वेळी मध्ये न उठता, मध्ये कोणाशीही न बोलता जेव्हा तुम्ही हे पारायण कराल तेव्हा हा झाला श्री सप्तशती गुरुचरित्राचा एक पाठ किंवा एक पारायण.
ज्यांना जमिनीवर बसता येत नाही त्यांनी खुर्ची आणि टेबल घेतलं तरी सुद्धा चालेल. हा ग्रंथ हातामध्ये घेऊन वाचू नका, या ग्रंथाला आसन द्यायचं आहे. आपण कोणतं पुस्तक कसं साधं हातामध्ये घेऊन वाचतो तसा कधीही ग्रंथ वाचायचा नाही. पूर्ण वाचून झाल्यानंतर ग्रंथ देवघरासमोरच ठेवायचा, धूप दीप दाखवायचं, काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा, नमस्कार करायचा आणि आपलं आसन सोडायचं. या पद्धतीने नऊ ते पंधरा डिसेंबर दररोज आपल्याला पारायण करायचं आहे. आता पारायण कोणत्या वेळेमध्ये करायचं आहे तर सकाळी साडेतीन वाजल्यापासून ते दुपारी चार वाजेपर्यंत कधीही आपण या ग्रंथाचं पारायण करू शकतो. फक्त बारा ते साडेबारा या वेळेमध्ये करू नका, कारण ही दत्त महाराजांची भिक्षेची वेळ आहे. त्यावेळेस दत्त महाराज भिक्षा भिक्षा मागतात, तर या वेळेत आपण सेवा नाही करू शकत. बाकी चार वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. आता याचे नियम काय आहेत तर तुम्ही पूर्ण सात दिवस हे पारायण करणार असाल तर सात दिवस तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. सात दिवस कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. कांदा लसूण न टाकता जे आपण सात्विक जेवण वरण भात भाजी पोळी बनवतो ते तुम्हाला खायचं आहे. नॉनव्हेज घरामध्ये सुद्धा कोणाला खाऊ द्यायचं नाहीये आणि बनवायचं सुद्धा नाहीये. शक्य झालं तर जमिनीवर घोंगडी टाकून तुम्हाला झोपायचं आहे, पण घोंगडी नसेल तर चटई किंवा सतरंजी असेल त्याच्यावर आपल्याला झोपायचं आहे. ज्यांना खाली जमिनीवर झोपता येत नाही त्यांनी बेडवरची गादी काढायची आणि त्या बेडवर सतरंजी घोंगडी टाकायची आणि त्याच्यावर झोपायचं. ज्यांना गुडघ्याचा वगैरे त्रास आहे ना, ते झोपू शकत नाही वगैरे, तर असं करायचं. शक्यतो सोफ्यावर सुद्धा बसणं टाळायचं आहे. या दिवसामध्ये परान्न घ्यायचं नाहीये. आता बरेच जण म्हणतात की आम्ही ऑफिसला जातो, इकडे जातो, तिकडे, तर घरून टिफिन घेऊन जाण्याचा प्रयत्न करा. सात दिवस थोडंसं लवकर उठा, स्वतःसाठी टिफिन बनवा आणि स्वतःचा टिफिन घेऊन जायचा आहे. तर एवढेच नियम आहेत, जास्त काही याचा बाऊ जो आहे नियमांचा तो करायचा नाही. श्रद्धा विश्वासाने सेवा करायची. मी तुम्हाला जी माहिती सांगत आहे तर ही माहिती फक्त एक नॉलेज म्हणून आपण घ्यायची आणि ज्या वेळेला देवासमोर महाराजांसमोर आपण सेवा करायला बसतो ना, त्यावेळेला प्रांजलीनी काय सांगितलं होतं, मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये काय ऐकलं होतं, मी गुगलवर काय वाचलं होतं, काहीही नाही. तुमचं मन जेव्हा महाराजांशी एकरूप होईल आणि तुम्ही जेव्हा तुमच्या पद्धतीने सेवा करायला लागाल ना तेव्हाच तुम्हाला अनुभव येतील. नाहीतर तुम्ही वाचन करताय आणि डोक्यामध्ये हिने असं सांगितलं होतं, तिने तसं सांगितलं होतं, तुम्हाला अनुभव येणार नाही. बरेच जण असंच करतात म्हणून त्यांना अनुभव येत नाही. खरं काय तर भक्ती करण्याची प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते, प्रत्येकाची आपापली एक स्टाईल असते, आपापली एक पद्धत असते, ती ओळखा. आणि मी जे सांगते किंवा अजून व्हिडिओमध्ये जे सांगतायत ते बरोबर आणि तुम्ही ज्या पद्धतीने करताय ते चुकीचं असं अजिबात नाही. तुम्ही असा विषय विचार करताय म्हणजे स्वतःच्या सेवेवर भक्तीवरच तुमचा विश्वास नाहीये, मग तुम्हाला अनुभव कसा येणार?
त्याच्यामुळे तुम्ही जे करताय ते सुद्धा बरोबर आहे, तुम्ही जे करताय ते बरोबर, आम्ही जे सांगतोय ते चुकीचं असं सुद्धा नाहीये. तुमचंही बरोबर आहे, आमचंही बरोबर आहे, कारण प्रत्येकाची भक्ती करण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते. ही गोष्ट लक्षात घ्या आणि विश्वासाने सेवा करा, शंभर टक्के तुम्हाला अनुभव येईल. आता तुम्ही पूर्ण सात दिवस हा ग्रंथ वाचला म्हणजे सात दिवसात तुमचे सात पारायण झाले. तर दत्त जयंतीच्या दिवशी जो काही आपण स्वयंपाक वगैरे करणार आहोत तर सेम आपण गुरुचरित्राला कसा नैवेद्य वगैरे दाखवतो, तर गुरुचरित्र पारायणाची सांगता कशी करावी हा व्हिडिओ उद्या मी तुमच्यासोबत शेअर करेल. ग्रंथ कसा हलवावा, काय करावा, तर त्या पद्धतीनेच याचं सुद्धा तुम्हाला पारायण करायचं आहे. त्या व्हिडिओमध्ये जोडपं नाही मिळालं तर जोडपं जेवू घालावं का, तीन नैवेद्यामध्ये काय काय ठेवावं, नैवेद्य कोणी खावा, काय करावं, मंत्र वगैरे सगळं मी त्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. त्याच्यामुळे उद्याचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. उद्याच्या गुरुचरित्र पारायणाचं उद्यापनच्या व्हिडिओ सारखंच त्याच्यासारखंच या श्री सप्तशती गुरुचरित्राचं पारायणाचं सुद्धा तुम्हाला उद्यापन करायचं आहे. आणि फक्त एक वेळा जर तुम्ही या सात दिवसामध्ये हा ग्रंथ वाचला असेल तर ज्या दिवशी वाचला, वाचून झाल्यानंतर नमस्कार वगैरे करा, काही चूक भूल झाली असेल तर माफी मागा आणि नैवेद्य वगैरे दाखवा. आणि त्याच दिवशी म्हणजे तुमचं उद्यापन म्हणजे वाचन पण झालं आणि उद्यापन पण झालं. एकदा वाचलं की उद्यापन करायची गरज नसते, त्या ग्रंथाला नैवेद्य वगैरे दाखवायचा, आरती वगैरे करायची आणि तो नैवेद्य आपण घरातल्यांनी स्वतः खाऊन घ्यायचा. तर या पद्धतीने साधं सोपं हे पारायण आहे. छोटे छोटे अध्याय आहेत, वाचनासाठी सुद्धा खूप काही अवघड नाहीये. म्हणजे मी सांगतानाच तुम्हाला भीतीदायक हे असं ते तसं ते तसं असं अजिबात सांगत नाही. कारण का मी बघा जेव्हा सुरुवात केली होती गुरुचरित्र पारायणाची तर तेव्हा कोण काय सांगतंय मला माहित सुद्धा नव्हतं की म्हणजे युट्यूबवरती असे व्हिडिओ असतात आणि हे असं ते तसं. मी माझ्या माझ्या याने सुरुवात केली होती, त्याच्यामुळे माझ्या मनामध्ये कधी भीती नव्हतीच. आणि आज तर म्हणजे या घडीला मला जे लोक म्हणजे म्हणतात गुरुचरित्र खूप अवघड असतं, असं असतं तसं, तर तो पूर्ण भीती मरून गेली. कारण एक गोष्ट समजली, आता समजा मी दत्त महाराजांची माझे भाऊ म्हणून सेवा करते तर ते माझे भाऊ आहेत, तर मग आपल्या भावाला घाबरण्याची काय गरज आहे? आणि आपला भाऊ कधी आपलं वाईट करेल का? आणि बरेच जण म्हणतात की माझी ही पूजा करताना चूक झाली, ते ग्रंथ वाचन करताना चूक झाली, माझ्यासोबत असं होईल तसं होईल. एक गोष्ट लक्षात घ्या, कधीच कोणता देव कोणाचं वाईट करत नाही. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं, ज्या काही संकट अडचणी आपल्या आयुष्यामध्ये येतात त्या आपल्या कर्मानुसार असतात. ही एक गोष्ट जी आहे ना ती ऍक्सेप्ट करा की आपले कर्मच जे आहेत ना ते आपल्या पुढे संकट म्हणून, भोग म्हणून उभे राहत आहेत आणि आपण ते भोगतोय किंवा त्या संकटांना तोंड देतोय. या उलट आपण जी सेवा वगैरे करतो ना यामुळे त्या संकटांना तोंड देण्याची जी शक्ती असते ना ती आपल्याला मिळते. पाठबळ जे असतं ना या संकटांना तोंड देऊन ते ओलांडून पुढे जाण्याचं पाठबळ जे असतं ना ते आपल्याला ही सेवा देते. पण कधीच कोणता देव कोणती सेवा आपलं वाईट करत नाही, फक्त तो विश्वास असावा लागतो.
विश्वास असला ना की दगडामध्ये सुद्धा देव आहे. एखादा दगड आणून देव म्हणून जरी त्याला तुम्ही पूजलं ना त्याच्यामध्ये देवत्व येईल. पण तुमचा विश्वास नसेल तर मंदिरामध्ये सुद्धा जो देव आहे ना तो फक्त एक दगड आहे. सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या आपल्या विश्वासावर आणि आपल्या श्रद्धेवर आहेत. त्याच्यामुळे श्रद्धा, विश्वास, संयम आणि महाराजांशी किंवा तुम्ही ज्यांनाही मानतात त्यांच्याशी एकरूप, एकनिष्ठ राहणं हे खूप गरजेचं आहे. बाकी मग आयुष्यामध्ये कितीही संकट येऊ द्या, कितीही अडचणी येऊ द्या, अगदी इझिली ते पार करून तुम्ही पुढे जाल आणि आयुष्यामध्ये जे यश यशाचं शिखर आहे ना ते तुम्ही नक्कीच गाठाल. Shree swami samarth.